नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर बघा, आम्ही पूर्ण फॅमिली चाललेलो आहे डोंगरगावला. तर डोंगरगावच्या म्हसोबा आहे, तर तिथं आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे. म्हणजे नवीन गाडी घेतली, तुम्हाला माहीतच असेल. तर ही बघा माझी मम्मी आहे, तुम्ही बघितलं असेल कल्पनाजी. आणि तर आता आम्ही निघत आहोत आणि पप्पा जे आहेत ते इथं आहेत, बाहेर आहेत, येत आहेत.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. बघा, सकाळ सकाळी आम्ही फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे करून आवरून नाश्ता पाणी केलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे डोंगरगावला. म्हणजे डोंगरगावला म्हसोबा आहे, म्हसोबाचं दर्शन घ्यायला. तर हे आमचं गाव आहे. बघा, हे सिद्धनाथाचं मंदिर आहे बाजूचं, एकदम त्याला कलरफुल केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते मारुती मंदिर आहे. त्याच्यानंतर पुढं जे दिसतंय तुम्हाला येलो कलरचं, पिवळ्या कलरचं, ते आहे ते विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर हा जो आहे तो मेन चौक आहे. इथं मी ह्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला की जे आपलं गाव आहे ते म्हणलं दाखवूया आज. तर बघा, मी आता चाललेलो आहे डोंगरगावला. जो जायला रस्ता आहे तो जवळ्यावरून आहे. तर जवळा पाहायला येतो, बरेच लोक जवळ्याच्या यात्रेला येतात. तर यात्रा आता स्टार्ट होणार आहे थोड्या दिवसामध्ये. आत्ता जतची यात्रा संपन्न झालेली आहे, मला वाटते संपतच आलेली आहे. थोडी थोडी चालू आहे विरळ विरळ, पण तरीही संपलेलीच आहे. पण आता त्याच्यानंतर जवळ्याची यात्रा स्टार्ट होते. हे बघा, आमचं गाव जे आहे ते संपलेलं आहे. आता आम्ही गावाच्या बाहेर निघत आहोत. तर बघा, आता आम्ही खूप दूर आलेलो आहे, म्हणजे की जवळ्याच्या जवळपास जवळ येत आहोत. आता बघा, आम्ही जवळ्याच्या थोडंसं जवळ येत आहोत. तर रोड बघा, पूर्ण सुमसाम रोड आहे. वस्ती वगैरे इथं कमी असते आणि रात्रीच्या वेळी तिथून यायला, म्हणजे जवळ्यावरून जेव्हा यात्रेनं वगैरे जे लोक येतात त्याच्या त्या त्यावेळेस इथं कोणीही नसतं. त्याच्यामुळे हा सुमसाम एरिया असल्यासारखा आहे.
बघू शकता पप्पा जे ड्रायव्हिंग जे आहे ते स्लो करतात नेहमी. तर बघा, ऊन पूर्णपणे पडलेलं आहे. तर मम्मी बघा झोपत होती, मी उठवलेलं आहे मम्मीला. तर आता बघा, आम्ही जवळ्याच्या आसपास आलेलो आहे. तर ब बघू शकता, जवळ्याला जेव्हा जातो तेव्हा ना तर पूर्ण जो आहे ते शेती आहे आजूबाजूला आणि एकदम माळरानसारखं आहे. तर बघू शकता, तर शाळेची वगैरे मुलं वगैरे चाललेले आहेत. तर गाडीमध्ये बघा गाणी वगैरे नसल्यामुळे मम्मी झोपते, मी उठवतोय.
तर फायनली बघा, आम्ही जवळ्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर आज आहे जवळ्यातला बाजार.
लय आजूबाजू सगळी माणसं आहेत.
तर बाजार असल्यामुळं आजूबाजूचे सगळे जे गावं आहेत तर तिथले सगळे लोक इथं बाजारासाठी येतात.
वासुदेव.
म्हणजे की माळवं वगैरे खरेदी करण्यासाठी, कोणाचे कपडे, कोणाचे.
हा, आता जवळच यात्रा आहे ना, का झाली का?
जतचे झाली का?
म्हणजे चालू होणार आहे आता ना. हम्म, ठीक आहे, भरले गच आत बाजार.
असल्या तर अजून खसाखस खसायला
तेच की मग लय माणसं पुढे लांब पाहिजे ती, जवळ लय नेऊ नका, दिसत नाही तोंड.
ह्याच्यात लय अवघड आहे हो, लांबनच मा थांबवा थोडे गाड्या
लय लांब माणूस आहे तेवढं गाडी.
त्यांचं त्यांनी पण जाते ते,
अरे आपलं तोंड मोठं लांबतंय ना गाडीचं.
तीच की अवघड असते.
पलीकडे बघ.
बघ तू जाऊ दे. पांढरे द्या, पांढरे व्हाईट कलरचे.
जत्रा चालू होय ना.
पप्पा म्हणलं एवढी गर्दी बघून बाजारची म्हणलं गाडी पुढं लावतो, तुझं तू पेढे घेऊन ये. तर मी आत्ता पेढे आणायला आलेलो, पेढे वगैरे घेतलेले आहेत कारण म्हसोबाला चाललेलो आहे आम्ही. तर बघा आता पेढे वगैरे घेऊन आम्ही आता जवळ्याच्या पुढं निघलेलो आहे. तर जवळ्याच्या म्हणजे सांगोल तालुक्यातलं कोण असेल तर त्यांना लक्षात आलं असेल की आम्ही कुठंपर्यंत पोहोचलेलो आहे. तर बघू शकता.
तो घर फोन लगा दिया.
लावली गाडी संरक्षणासाठी.
रागिनी ने फोन पर जैसे ही हेलो कहा कि राधे कह उठा, मैं जल्दी ही घर आऊंगा. तो भी आऊंगा. मैं अपने सिखाए पाठ को नहीं भुलाऊंगा. मैं मेहनत और ईमानदारी का ही खाता हूँ. पिताजी के सामने
डोंगरगावला कुठं आहे?
तर बघा चुकून पप्पांना ब दुसऱ्याच रोडला शॉर्टकटसाठी घातली होती, तर त्याच्यामुळे आम्ही रस्ता वगैरे विचारला आणि परत आणि रोडवरती आलेलो आहे. तर आता बघा आम्ही थोड्याच अंतरावर राहिलेलो आहे, डोंगरगावात ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहे. तर रोड बघा कसा आहे. तर जेव्हा आम्ही पहिले यायचो तेव्हा रोड इतके काही चांगले नव्हते, तर आता बघा रोड वगैरे चांगला झालेला आहे, म्हणजे डांबरी वगैरे व्हायला लागलेले आहेत. तर आता बघा ते पूर्ण टाकून वगैरे घेतलेले आहे खडी वगैरे. तर आता थोडंसं गाडी चालवायला पण व्यवस्थित वाटतंय. तर तर आता बघूया पप्पा ड्राईव्ह करतायत किती वेळामध्ये आम्ही डोंगरगावमध्ये एक्झॅक्ट मंदिरामध्ये पोहोचतोय. तर पुढं बघा एक शिखर लागलेलं आहे, ते पण एक मंदिर आहे, कोणतं आहे मला माहीत नाही, पण ते गावातलं आहे, दुसऱ्या गावातलं. तर बघू शकता अशा पद्धतीनं मंदिर आहे ते.
देखता कभी उधर. उसने शूटिंग देखी तो थी, पर इस तरह से घिरा पहली बार था. तभी एक लड़की माइक पकड़े उसकी ओर कहती हुई आई, कौन कहता है कि आज की दुनिया में कोई किसी के हुए राधे की नजर उन्हीं।
तर बघा आम्ही एफ एम वगैरे लावून चाललेलो आहे. एफ एमवरती चांगली गाणी लागली होती, त्याच्यामुळे मी एफ एम लावलेला आहे. तर बघा गावाकडचं जी जीवनशैली आहे ते किती मस्त आहे, एकदम शांत शांत वाटतं. जसं पुण्या मुंबईमध्ये आपल्याला कसं गर्दी किंवा सारखं फास्ट फास्ट वाटतं, तर इथे एकदम आल्यानंतर शांत वाटतं. सगळी जेव्हा शेतं वगैरे आपल्या डोळ्याच्या नजरेतून जातात किंवा गावाकडली पूर्ण जीवनशैली, त्याच्यामुळे आपलं मन पण शांत होऊन जातं. तर आता आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे. मला वाटतं की मंदिराच्या जवळ पोहोचणार आहोत, म्हणजे डोंगरगाव जे आहे ते येणार आहे थोड्याच वेळामध्ये.
गाव ह्या बाजूला का ह्या बोगदा आहे बोगदा, या जावा पुढं, मी येतो.
आता काम करते म्हणजे फोन करायचा नाही म्हणजे काय?
हे असं कसं काय अडवून आलाय?
त्यानं मगाशी सांगितलं ते टोक दिसते ते तेच आहे म्हणला.
आपण चालतच याय पाहिजे तिथनं बावडी.
होय
आणि ह्याने उगाच खाली उतर.
बरं राहू दे आता काय, त्याने वर लगेच चढवून ठेवले,
परत तू वळवायला पण येत नव्हती.
वळवायला येतच नाही ना.
हा, तर
गॅदरिंगचं इथं काय कॉलेज आहे काय?
नववी दहावीची असते.
नवी मंदिर आहे ना.
फॅशन हा.
म्हसोबा मंदिर.
राहू दे, इथे नाही.
हा, इथंच कुठनं जायचं आत?
वळवायला लागते की तुम्हाला पुढे?
तिथनं जायचं का तिथनं?
तिथं पुढलं वाट आहे, तिथलं पण आहे.
हा बस बस. कुठली बी असेल वाटतं.
हा, आहे पुढलं पण आहे.
बरं असू दे, इथंच लावा.
पुढं लाव.
तर आता आम्ही देवाच्या अंगणामध्ये आलेलो आहे. तर बघा आता मम्मी पप्पा उतरलेले आहेत. सगळं जे काय ते नारळ वगैरे आम्ही घेतलेलं आहे.
म्हसोबाला आलेलो आहे आम्ही बघा. तरी आता म्हसोबाचं मंदिर बघा इथं आहे, डोंगरगाव येथे आहे. तर आता मम्मी पप्पा चाललेले आहे आतमध्ये, तर मी पण जात आहे.
पुढचं देऊळ आहे, चला.
तर बघू शकता अशा पद्धतीनं मंदिर आहे. तर डोंगरगावचे हे मंदिर आहे.
तर बघा मंदिराच्या बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. इथं खूप मोठं झाड आहे आणि खूप सावली पडलेली होती, कारण थोडंसं ऊन होतं आणि त्याचीच फक्त सावली होती.
हा
तर हे आहे डोंगरगावचं मंदिर.
होय काय?
असा पूर्ण जो आहे तो गेट केलेला आहे आणि खूप छान म्हणजे वातावरण होतं सध्या, कारण की सध्याचं जे वातावरण होतं इव्हिनिंगला आम्ही गेलेलो बरोबर, म्हणजे सायंकाळी. तर बरोबर आम्ही गेल्यानंतर जे गेट होतं ते बंद होतं म्हसोबाचं. तर त्याच्यामुळं आम्ही बरीच आजूबाजूला बघितलं कोण आहे का, किंवा मग एक जणांना विचारलं की कोणीतरी आहेत चावी घेऊन येत आहेत पुजारी वगैरे, त्यांच्या पुजाऱ्याचे नातेवाईक वगैरे. तोपर्यंत आम्ही बाहेरच पूजा वगैरे मम्मीने सुरुवात केली, मी विचारून आलेलो. तर बघू शकता मी आतमध्ये थोडंसं झूम करून दाखवतो. तर आम्ही आता पू बाहेरच पूजा वगैरे केले करण्यास सुरुवात केलेली आहे. पाया वगैरे पडलेलं आहे. थोडंसं आता बसावं म्हणलं, कारण की पुजारी येणार आहेत असं म्हणतायत, म्हणून आम्ही म्हणलं की थोडंसं बसूया, वेट करूया. तर आले तर ठीक, नसेल तर मग आलेले आहेत बघा पुजारी.
हा आली का? भारीच केलं, एक नंबर.
पुजारी आहे काय? एक जण थांबायला पाहिजे हो, कोण पुजारी कुठला आहे?
ठीक आहेत पुजारी.
कायमच मग काय हो, नशीबच आहे तुमचं. कायम ते कायम येतच.
बावडू चला.
हम्म चला,
तर अशा तऱ्हेने आम्हाला दर्शन म्हणजे बाहेरच घ्यावं लागलं असतं, पण आमचं नशीब आहे म्हसोबानी आम्हाला दर्शन दिलेलं आहे. तर बघू शकता मी झूम करून दाखवत आहे म्हसोबाचं दर्शन, प्रत्येकजण घेऊ शकता.
काय करायचं सांगा, अगरबत्ती तर लावले अगरबत्ती फोडायचं सांग.
अगरबत्ती लावले.
कोण फोडायचं रे? तू फोडतोय ना?
बघा मम्मीनं अगरबत्ती नारळ वगैरे फोडलेला आहे. तर पप्पा मागं बसलेला आहे, तर मी ह्या बाजूला बसलेला आहे. तर मंदिर बघा, मंदिर पूर्ण मी तुम्हाला दाखवतो. तर आणि इकडे बघू शकता म्हसोबा देवाचं मी दर
होय. होय.
अरे अच्छा, एक झालं.
नुसतं
काय भेटते बाय नारळ घ्या.
भेट भेटतो.
भेटते का
बरं बरं.
पूजा केली आहे सिद्धनाथा पुढे
मग फोडतो की.
तूच घेऊन ये आणि
आल्यावर
नाही, ह्या देवा पुढं करायचे असते.
मसुबाला बी असू दे की. असू दे, चांगलं.
नारळ ते बचत होई.
लक्षात नाही नारळ.
तिथनं नारळ अगरबत्ती
लावा आम्हाला अंगावर
मागच आहे का ते?
हा, इथंच आहे बाय.
गुलाला की लावा.
आलो मग घेऊन.
बावडे लावा आम्हाला, बावडे लावा.
तर नारळ जो आहे तो विसरून आम्ही आलेलो I think, कारण दोन ते तीन नारळ लागणार होते. तर इथला नारळ आम्ही विसरलेला आहे. तर मी आता नारळ घेऊन दुकानातून चाललेलो आहे. तर ही जी एंट्री आहे ती ही दुसऱ्या दुसरं गेट आहे. तर आम्ही जे आलो ते दुसऱ्या गेटमध्ये. शिखर बघू शकता तुम्ही मंदिराचं. तर परिसर बघू शकता, एकदम शांत परिसर आहे, कारण दुपारचं आम्ही आलेलो आहे त्याच्यामुळं काही गर्दी वगैरे नाही आहे. तर आता आम्ही नारळ वगैरे फोडलेला आहे. तर पुजारी जे आहेत ते पण लकीली आलेले आहेत. तर गाडीची पूजा करायला आम्ही चाललेलो आहे.
तिथं काय
हां हां
आणि औंढीला
तर आता बघा पुजारी मामा आलेले आहेत. तर आम्ही आता गाडीची पूजा करून घेत आहोत. तर पुजारी मामा बघूया आता पूजा वगैरे करतो बोललेले आहेत, कारण हे ॲक्च्युली बाहेर गावीच गेलेले पण लकीली आलेले आहेत.
हे आत ठेवलेलं असते हो.
पण आल्या आल्या लगेच ठरलं की चला आता आपण पूजा करून घेऊया, कारण आम्ही थोडंसं बाहेर यायला आणि पुजारी मामा यायला असंच झालेलं आहे. तर बघा आता पूजा करून घेणार आहे.
खाली लावून घेते इथे खाली होईल ना दगडा खाली.
पूजा बघा चालू आहे आणि अगरबत्ती खाली लावायची म्हणजे तर चॅलेंज होतं मला. तर बघा मी तरी पण ट्राय करतोय, कारण खाली जे आहे ते अगरबत्ती बसतच नव्हती, तरी पण मी कुठंतरी ॲडजस्ट करून बसवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा तऱ्हेने आमची गाडीची पूजा जी आहे ते होत आहे.
हो, तू घ्या कुठलं.
बचत ते त्यांना सर्वांना दे.
तर फायनली म्हसोबाच्या समोर पण आपली पूजा गाडीची झालेली आहे. तर बघा पुजारी मामा पेढा वगैरे ठेवत आहेत.
काय आता तसं म्हणून.
काय गावाले तुमचे, तुम्ही आमच्या गावचे आहे. किती ठेवायचं आमचं? हा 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 हा. गुरुवारी इकडली तर मला माहित आहे, मग तिकडली काय माहित.
हा, ती पहिली जुना वाली.
तर अशा तऱ्हेने बघा रेल्वेचा कसा चाललेला आहे रेल्वे. तर डोंगरगाव आहे, डोंगरगाव हे जे मंदिर आहे म्हसोबाचं इथं, तर ह्याच्या खालीच इथं रूट आहे, रेल्वेचा रोड आहे. तर आम्ही इथं पूजा केलेली आहे आणि आताच चाललेले आहे रेल्वे. तर I think ही मालगाडी आहे. तर मालगाडी बघा किती लांब आहे. तर मला वाटतं की भरपूर वेळ झालं चालू आहे, आत्ता संपत आलेली आहे असं वाटतंय. दर्शन झालं का?
दर्शन झालं, गाडीची पूजा केली पुजाऱ्यानं, ती सगळ्यांनी पूजा झाली, देव देवदर्शन करून आता माघारी चाललेलो आहे घरी.
हां. तर मंडळी बघा आम्ही आता रिटर्न जर्नीवरती आहे, म्हणजे की आता परत घरी चाललेलो आहे. तर इथं बघा जसं आलेलं आहे त्याच रोडनं रिटर्न चाललेलं आहे. इथं एक फाटक लागतं, म्हणजे इथं रेल्वेचा रूट आहे वरती, आणि इथे एक बोगदा आहे, त्या बोगदाला पास करून आम्ही परत पुढं आमच्या रोडला लागणार आहोत. तर बघू शकता तुम्हाला मी आता रिटर्न जी जर्नी आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मी दाखवणार आहेत, म्हणजे की आमच्या भागामध्ये आजूबाजूला कशी शेती आहे किंवा कसं जीवनशैली गावाकडले आहे हे पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर हे बघा हे फाटक आहे, इथून आम्ही आत आलेलो आणि तिकडं फक्त थोडंसं पुढं गेल्यानंतर मंदिर होतं. तर तर आता आम्ही जो डांबरी रोड आहे त्याला लागलेलो आहे, थोडासा कच्चा रोड होता. तर बघा बाहेर बघा मका ज्वारी जे आहे ते तुम्हाला दिसत असेल या अशा आमच्या भागामध्ये. तर बाहेर बघू शकता गावाकडे कसं असतं की कोंबड्या पाळल्या जातात, गायी असतात, म्हशी असतात, म्हणजे दुधाला काही कमी नाही, तुपाला कमी नाही, भाजीपाला तर शेतामध्येच असतो. तर अशा पद्धतीने एक गावाकडे जीवन असतं. तर बघा आता सनसेट जो आहे तो बघा नॅचरलीच मिळतो. लोक समुद्रावरती जाऊन किंवा कुठं कुठं जाऊन सनसेट बघतात, पण इथं बघा सनसेट आपला रोज बघायला मिळतो. तर अशा पद्धतीने आम्ही रिटर्न जात आहोत. पप्पा ड्रायव्हर नेहमीप्रमाणे स्लो करत आहेत. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.